कोट्यावधींच्या कर्जामुळे बंद असलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून बागल गटानंतर माजी आमदार Jaywantrao Jagtap यांनीही माघार घेतली आहे. कारखान्याच्या हिताचा विचार करून खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार नारायण पाटील यांच्याशी चर्चा करून आम्ही आदिनाथच्या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला, असं जगताप यांनी स्पष्ट केलं. बागल जगताप यांच्या माघारीनंतर आदिनाथच्या रिंगणात आता आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय शिंदे यांच्यात सामना होण्याची शक्यता आहे. माजी आमदार Jaywantrao Jagtap यांनी करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात पत्रकार परिषद घेऊन आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीबाबत आपली भूमिका जाहीर केली. उमेदवारी अर्ज मागे घेण्यास दोन दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे आता किती लोकांचे अर्ज माघारी घेतले जातात आणि रिंगणात किती उमेदवार राहतात की आदिनाथ कारखान्याची निवडणूक बिनविरोध होणार याची उत्सुकता करमाळा तालुक्याला लागून राहिली आहे.